मित्रो नमस्कार. प्राण्यांना जशी आपण सवय लावेल, जसं आपण त्याला सांगेल तसं ऐकतात ते लहानपणापासून जर आपल्या दावणीला वाढले असतील तर मित्रांनो. पण किस घे म्हणल्यानंतर, मुका घे म्हणल्यानंतर तो घेतो, हे मात्र महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी किंबहुना हे नवीन वेगळं उदाहरण आहे. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी राजेंद्र पवार सर आहेत, ज्यांचा कृषी कृषीतला खूप चांगला अभ्यास आहे, जनावरांची ज्यांना खूप चांगली पारख आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्यांना नेमकं काय वाटतं या मुका घेणाऱ्या बैलाबद्दल.
गेल्या वर्षी यांनी मुका घेतला होता. मला वाटतं गेल्या वर्षी आणि यंदा पण रोहितदादांच्या बाबतीत त्यांनी या गोष्टी केलेल्या आहेत. परंतु कसं आहे, मुका हा आपल्याकडं ग्रामीण भागात प्रेमाने घेतला जातो आणि आपल्या ग्रामीण संस्कृतीत मुका हे एक लहान मुलाला म्हणजे तुम्ही एक प्रेम व्यक्त करण्याचं साधन आहे.
खूप प्रेमाने घेतला जातो. बरोबर,
आणि या बैलाला लहानपणापासून याच्या मालकाने सवय लावली आणि मला वाटतं त्यामुळे हा बैल वास्तविक खिलार बैल हा कधी शांतपणे कधी नसतो, पण त्याला जवळपास जाणं सुद्धा एवढं सोपं नसतं, तरी हा मालकाचा ऐकतो आणि हे खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाची खरी गोष्ट आहे. या प्रदर्शनानिमित्त इतरही वेगवेगळे पशु आले आहेत, वेगवेगळ्या भागातून माणसं आले आहेत. या सगळ्या संदर्भात तुम्हाला इतकी तुफान गर्दी बघून काय वाटतंय?
गर्दी तर हवीच, लोकांना उत्सुकता तर आहे, विशेषतः इथं खूप मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आहे. याचा अर्थ मला कधी कधी असं वाटतं की तरुण वर्गाला खूप मोठे काही त्याला क्युरिओसिटी, तर शिकण्याची त्यांना काहीतरी कुठंतरी त्यांना शिक्षण उत्सुकता आहे आणि त्यासाठी ही गर्दी केलेली आहे.
उत्सुकता आहे.
आणि बरेचसे बघताना मला असं दिसतंय की मराठवाडा आणि विदर्भातले खूप तरुण आहेत. याचा अर्थ जिथं जे कमी पडतं तिथं ते शोधण्याचा प्रयत्न करतात. आणि मला असं वाटतं सरकार असेल किंवा जे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी त्यांची ही गरज पाहून ती ती त्या त्या भागात त्यांनी पुरवली पाहिजे. त्यांना इतक्या लांब यायची गरज नाही, कारण बरेच जण रात्रीचे इथं येतात, शेकोटी करत बसतात आणि कॅनलवर आंघोळ करून प्रदर्शन बघायसाठी ते सगळे तत्पर असतात.
हो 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 बघ,
पुढच्या वर्षी आम्ही थोडीशी त्यांची राहण्याची व्यवस्था करू, पण एवढ्या मोठ्या संख्येला राहण्याची व्यवस्था करणं म्हणजे हे काय कुंभमेळा नाही किंवा सरकार नाही आहे.
तेही सोपं नाही. हो, बरोबर बरोबर.
जेवढं जमेल तेवढी आम्ही सोय करण्याचा प्रयत्न करतो.
येस येस खरं तर हे खूप कौतुकाची गोष्ट आहे की तरीही त्यातल्या त्यात खूप सूक्ष्म नियोजन केले आणि अतिशय बारकाईने लक्ष घालून त्या सगळ्या व्यवस्था पूर्ण केलेल्या आहेत. जे अर्थात हे सगळे जरी प्रदर्शनाला खूप मोठ्या संख्येने येत असले तरी शेतकऱ्यांकडे बघण्याचा जो मुलींचा जो दृष्टिकोन आहे तो काही फार सक्षम आहे असं चित्र नाही आहे, जरी आपण वरवरची चर्चा केली तरी सुद्धा. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की याला जबाबदार मोठ्या प्रमाणात मुलींच्या आई आहेत.
जसं की
जसं की म्हणजे ती मुलीची आई तिला सांगत असतो की माझा असं असे दिवस गेलेत, तुझे जाऊ नये.
हां हां
ह्या थोड्याशा चुकीच्या कल्पना आहेत. वास्तविक शहरात जाऊन एखाद्या काही वेळा एखाद्या एक दोन रूमच्या घरात राहून तिथं काहीतरी कसली नोकरी करणाऱ्या नव नवरा बघून तिथे दिला जातो. यापेक्षा खेड्यात राहून एखादा आईसपाईस एखादा अंगणात राहणार राहणारी सुद्धा समाधानी असते.
आलिशान.
शेवट समाधान मान्यावर आहे.
हो हो मान्यवर आहे, खरी गोष्ट आहे. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या, अं, ती बँकेची इकॉनॉमिकल प्रोफाईल पूर्ण करण्यामध्ये आणि ती होम घेण्यामध्ये आयुष्य जातं, पण शेतकरी इकडं वर्षा दोन वर्षामध्ये अतिशय अलिशान बंगले बांधत असतो. याबद्दल तुमचं काय मत आहे?
शेतकरी जो कष्ट करतो आणि जो डोक्याने शेती करतो आणि कष्टाने करतो त्याला यश आहे.
विशेषतः तरुण शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे?
आता मग ते वैतागून करू नका शेती, शेवट तुम्हाला आनंदाने करा तर त्यात यश येतं. तुम्ही जर वैतागून शेती करायला लागला किंवा नुसत्या सबसिडीकडं पाहून जर शेती करणार असाल आणि सरकार हे करत नाही ते करत नाही याची वाट बघत बसला तर आयुष्य असंच निघून जाईल.
खरं आहे, त्यांनी जो सल्ला दिला तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.